कोंडी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचे उमेदवार पृथ्वीराज माने यांच्यासाठी माजी आमदार तथा वडील दिलीप माने यांनी स्वतः बूथवरती ठाण मांडल्याचं चित्र दिसून आलंय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी माजी आमदार दिलीप माने यांनी कोंडी जिल्हा परिषद गटातील डोणगाव येथील मतदान केंद्रावर आपले सुपुत्र तथा भाजपचे उमेदवार पृथ्वीराज माने यांच्यासाठी शनिवारी सकाळी थेट बूथवर बसून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. डोणगाव मतदान केंद्रावर मतदारांशी संवाद साधत लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे असं आवाहन दिलीप माने यांनी केलं.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, डोणगावमधल्या नागरिकांना असं वाटतं की माने साहेब स्वतः आलेले आहेत आणि त्यामुळं आपण जावं आणि मतदान करावं आणि त्यामुळं पर्सेंटेज वाढतं आहे आणि पर्सेंटेज वाढल्यामुळं जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती होते आणि योग्य असा उमेदवार त्यांच्या चॉईसचा मिळतो असं माझा विचार आहे. आणि अशा पद्धतीने केलं तर लोकसुद्धा मतदानाला घराच्या बाहेर निघतात आणि मतदान वाढवावं ही माझी इच्छा असते. आणि त्यातनं जो योग्य उमेदवार असतो त्याला लोक निश्चित निवडून देतील आणि आमचा योग्य उमेदवार आहे हे माहीत असल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होतो. आणि लोकांना आता जिल्ह्यामध्ये एकंदरीत वातावरण बघितलं तर भारतीय जनता पक्षाची सत्ता जिल्हा परिषदमध्ये येणार आहे.
कोंडी जिल्हा परिषद गटातून भाजपकडून माजी आमदार दिलीप माने यांचे सुपुत्र पृथ्वीराज माने हे निवडणूक रिंगणात असून त्यांच्यासमोर काँग्रेसचे उमेदवार भारत जाधव यांचं आव्हान आहे. वडील आणि पुत्रांच्या एकत्रित प्रयत्नांमुळं डोणगाव मतदान केंद्रावर मतदानासाठी नागरिकांचा उत्साह वाढल्याचं दिसून आलं.